नमस्कार, Mumbai Tak आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा 83 दिवसानंतर झालाय आणि या सगळ्या प्रकरणाचा पहिल्या दिवसापासून ज्यांनी पाठपुरावा केला ते suresh dhas साहेब आपल्या सोबत आहेत. त्यांनी पहिल्या दिवसापासून त्यांचं विधानसभेतलं भाषण असेल, त्यानंतरचे कागदोपत्री पुरावे असतील, घोटाळे, विमा घोटाळे असतील, इतर सगळ्या गोष्टी ज्या त्यांनी खणून काढलेल्या होत्या. धस साहेब, मी त्या राजीनाम्याकडे नंतर येतो. तुम्ही काल फोटो बघितल्यानंतर तुम्ही आधी बघितले होते का पहिल्यांदाच बघितले आणि तुमची काय भावना होती?
नाही, मी फोटो पाहिले नव्हते, परंतु ते जे मस्साजोग आहे, मस्साजोगकरांनी जे सांगितलं आणि त्याच्यानंतर, कारण कदाचित माझी ग्रास्पिंग पॉवर चांगली आहे असं मला वाटतं, जे जे तिथं लोकांनी सांगितलं ते मी आत्मसात केलं आणि थोडंसं त्या आसपासच्या गावामध्ये सुद्धा फिरलो. ते फिरल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की ही गोष्ट आणि ही घटना फार भयावह झालेली आहे. म्हणून मग त्याची प्रचिती म्हणजे 16/12चं जे माझं भाषण आहे, मला वाटतं तुम्ही ऐकलास, 16/12च्या भाषणामध्ये कालचे सगळे फोटो हे आलेले आहेत असं मला वाटतं.
हो, तुम्ही काल फोटो बघितल्यानंतर तुमची भावना काय होती? ते ज्या पद्धतीने ते मारताना, त्याच्या चेहऱ्यावरती हे करताना, म्हणजे इतकं अमानवी,
ॲटोमॅटिक डोळ्यातून पाणी येत, त्याला डोळ्यातल्या पाण्याला सांगावंच लागत नाही ना, ये म्हणून आपोआप येतो. मी काल ते एवढं चित्र भयानक पाहिल्याच्या नंतर तुम्ही मला वाटतं पाहिलं का नाही मला माहिती नाही, पण मी काल साधारणतः मीडियाच्या समोर सुद्धा नाही आलो.
पाहिलं,
माझ्या माझ्या रूममध्ये जाऊन आकाशवाणीला झोपलो.
एवढ्या वेदना झाल्या.
मग काय ते टीव्हीवर ते जे दिसायला लागलं, बऱ्याच जणांचे फोन आले, बाईट द्या, अमकं द्या. काय बाईट द्यायचं, हे सगळं मी आधी 16/12ला बोललेलो होतो. मला बाईटची काय गरज आहे, म्हणलं आजच्या दिवस सगळ्याचे बाईट होऊ दे, उद्याच्याला आपण बोलू.
ज्या वेळेला आज राजीनामा झाला तर हे फोटो बाहेर यावे लागले राजीनाम्यासाठी, हे तर आधीच व्हायला पाहिजे होतं.
मग आता ते धनंजय मुंडेंनाच जाऊन तुम्ही विचारा ना, एवढे फोटो बाहेर येऊस्तोवर फार तुमची निंदा नालस्ती होऊस्तोवर तुम्ही का थांबला? अजितदादा पवार स्वतः तुम्हाला म्हणले होते की नैतिकतेच्या आधारावर तुम्ही हे राजीनामा देऊन टाका. तर 2 आठवड्यापूर्वी दिला असता तर एवढा जनक्षोभ, एवढा राग, रोष हा तुमच्यावर आला नसता. हे सगळं तुमच्यावरच आज येऊन आदळलं ना. मग एका रात्रीत मग शेवटी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगावं लागतं, मला असं वाटतं. त्यांनी मनाने राजीनामा दिलाय का यांनी सांगितल्यावर दिला असं मला वाटतं.
तुम्हाला त्यातली त्या राजीनाम्यातली जी भाषा आहे, त्यांनी जे ट्विट केलंय की राजीनामा सत्सद विवेकाला स्मरून आणि माझी प्रकृती बरी नसल्याने, असा त्यांचा त्यातला मायना आहे.
ते आणि अजितदादा ठरवत. आता ते अजितदादांच्या दादा इकडं म्हणलेत की बाबा नैतिकतेच्या आधारावर दिला, मग त्याला कॉन्ट्रोवर्सी ट्विट त्यांनी करायला नको होतं असं माझं मत.
पण धनंजय मुंडे ज्या पद्धतीनं गेले 83 दिवस, म्हणजे पहिल्या दिवशी तर ते म्हणाले होते, तुम्हाला तर माहिती आहे की ते म्हणाले की अशा घटना राज्यभर असे खून होत असतात.
12 तारखेचं आहे त्यांचं, ते जे स्टेटमेंट आहे जपून ठेवा, ते 12 डिसेंबरचं, ते बी गोपीनाथ गडावर.
हम्म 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 हम्म
गोपीनाथ गडावर तरी मला वाटतं असंवेदनशील स्टेटमेंट त्यांनी करायला नको होतं, ते केलंय.
हम्म हम्म हम्म.
चष्मा असा मागं पुढं सरकून
तुमच्या लेखी राजीनाम्यानंतर हा विषय संपलाय?
नाही संपला. राजीनाम्याने काय संपलं? तुमची अजून एक भेटीचं आहे, सप्लिमेंटरी चार्जशीट आहे.
हम्म. कुठल्या भेटीचं बोलताय तुम्ही?
त्यांच्या इथं बैठक झालेली आहे ना एक 19 ऑक्टोबरला
हम्म
सातपुड्यावर, त्या बैठकीचं काढायचे.
हम्म हम्म
अजून सप्लिमेंटरी चार्जशीटचा हक्क राखून ठेवलेला आहे SIT.
हम्म हम्म
ते SITला विनंती करायची की बाबा हे याच्यात आणखी अजून 2 नियुक्त्या व्हायच्या, त्या झाल्याच्या नंतर कुणाकोणाचे CDR तपासणार आहे, ते सगळ्यांचे CDR तपासल्याच्या नंतर जे लोक पुढे येतील ते सह आरोपी सुद्धा होते.
हम्म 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 हम्म. तुम्हाला असं वाटतंय की या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचे पण CDR तपासले पाहिजे, त्यांच्या जवळचे जे लोक आहेत किंवा PA किंवा बाकी लोक आहेत त्यांचे पण तपासले पाहिजे?
ते मी म्हणलो म्हणून नाही, ते तपासले जाणार आहे.
हम्म हम्म
मी म्हणायची गरज काय, ते तपासले जात.
हम्म
कारण मूळ घटना कशामुळे झालेली? खंडणीमुळे.
हम्म
<clears throat> मग खंडणीच्या बैठका कुठं कुठं झाल्या <clears throat> हे जगासमोर आलं पाहिजे,
हम्म.
असं माझं मत.
पण तुम्ही जे म्हटलंय की खंडणीच्या बैठका 2-3 ठिकाणी झाल्या, तर तिथले कुठले 2-3 ठिकाणं आहेत की ज्याच्यामध्ये बैठका झाल्या?
नाही, एक परळीला त्यांच्या तिथं झाली, एक ह्याला झाली केजला, आणि एक सातपुडावर झाले.
हम्म हम्म हम्म. अच्छा, आता तुम्ही म्हणता की राजीनाम्याने प्रश्न सुटणार नाहीये आणि याच्यामध्ये अजून काही लोक समोर येणार आहेत. आता प्रश्न असा आहे की पुढच्या काही काळामध्ये ज्यावेळेला धनंजय मुंडे जिल्ह्याच्या राजकारणात हे सुरू कसं झालंय हा प्रश्न लोक विचारतात, आणि तुम्ही लोक इतके वर्ष का बरं?
हो, येणार. हे 2019 पासून सुरू झालं.
हम्म
2019ला आम्ही विरोधी पक्षात होतो.
हम्म
आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळं आम्हाला काय नाही, यांनी काय केलं, मंत्री पालकमंत्रीपद भाड्याने देऊन टाकलं वाल्मिकांनाकडं.
हम्म हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर
हम्म.
राज्याचं कृषी मंत्रीपद का काय होतं त्यांचं, ते पण भाड्याने देऊन टाकलं.
हो, ते काहीच कारभार बघत नव्हते धनंजय मुंडे.
भाड्याने ते ज्या ज्या खात्याचे मंत्री होते हे काहीच कारभार पाहत.
हम्म हम्म
वाल्मिकांना जिंदाबाद
हम्म सगळा कारभार तेच बघायचं.
हो, 100%.
मग अधिकारी, आता जे तुम्ही बिंदू नामावलीचा पण विषय घेतला होता, तुम्ही विम्याचा विषय घेतला होता, तुम्ही राखेचा विषय घेतला होता, त्या सगळ्याची चौकशी लावण्याची मागणी तुम्ही मुख्यमंत्र्यांना करणार आहात?
हो, 100%. बिंदू नामावली तर झालीच पाहिजे, पीक विम्याची चौकशी झाली पाहिजे. मुख्यमंत्र्याला पत्र दिलं, आता अधिकारी नेमतील ते 5-5 जणांचं एक कमिटी नेमायचं ठरवलं मुख्यमंत्री.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यात पुढे येईल ना किती हजारो कोटी रुपये हे आका आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उचलून घेतले, ते लोकांच्या पुढे येईल ना.
हम्म. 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 हम्म.
आठवड्याला आणि महिन्याला आयफोन बदलणारे लोक कसं काय?
आठवड्याला.
हो,
पण मग इतके महिने, आता इतके वर्ष.
मग आता तुम्ही म्हणताय ना संध्याकाळी 6ला घेतो,
नाही नाही, मला एक प्रश्न आहे. नाही नाही, मला एक प्रश्न काय माहितीये का?
आता जास्त विचारू नका, मला कटाळा आलाय.
नाही नाही, जास्त विचारत नाही. नाही नाही, जास्त विचारत नाही. मला फक्त 2-3 प्रश्न विचारायचे आहेत की मग आता दहशत संपली असं म्हणायचं का बीड जिल्ह्यातली, का नाही अजून तसं?
नाही नाही, दहशत संपल ना आता, संपल आता.
हम्म.
हे सगळे आका हे ते आत गेले, यांचं मंत्रीपद गेलं.
हम्म.
म्हणजे आजपर्यंत यांना आधार काय होता की मंत्री आमच्या मागे आहे.
हम्म. हम्म.
आता मंत्री तुमच्या मागे असून काय उपयोग?
हम्म. हम्म.
आता मंत्रीच राहिले नाही, त्याच्यामुळं आता कोणी घाबरणार नाहीत अधिकारी.
हम्म. हम्म.
हे काही बी सांगितलं,
आधी अधिकारी घाबरत होते.
आका सांगल तेच.
हम्म.
आका म्हणले उठा की उठायचे, आका म्हणले खाली बस बस.
हम्म. आता शेवटचा प्रश्न असा आहे, शेवटचा प्रश्न की आता तुम्ही म्हणताय की दहशत संपेल, पण काल आम्ही पंकजा मुंडेंचं स्टेटमेंट बघितलं. ते म्हणाले की पुण्यात त्या संतापल्या की बीडचे प्रश्न सातत्यानं काय विचारताय, त्या पर्यटन मंत्री. तुम्ही म्हणालात की त्यांना जगाचे प्रश्न विचारा.
हो, बरोबर आहे ना.
हम्म.
तुम्हाला बीडचे प्रश्न विचारायचे नाही म्हणल्यावर बीडचं आणि तुमचं काय सोयर सुतक नातं काय राहील? बीडबद्दल तुम्ही बोलायचं नाही म्हणता, ते बीडचं आणि तुमचं काही सोयर सुतक राहिलंय का?
हम्म. हम्म.
ते santosh deshmukh हा तुमचा बूथ प्रमुख होता लोकसभेला, धनंजय देशमुख बूथ प्रमुख होता. बूथ प्रमुख तुमचं बूथ सांभाळणाऱ्या माणसांना तुम्ही जर असं म्हणता की त्यांचा प्रश्न विचारायचा नाही ना, पर्यायाने तुम्ही आकाची बाजू घेता, हे केदारची बाजू घेता, घुलेची बाजू घेता, आणि आहेत यांच्या बरोबर बी फोटो आहेत, ते फक्त फोटो आहेत, बाकी काय मी म्हणत नाही.
अण्णांबद्दल एक गोष्ट मला सांगायची आहे. अण्णा ज्यावेळेला भेटीला गेले होते धनंजय मुंडेचे, त्यावेळेला मी खूप टीका केली होती आणि काही टीका ती हार्श होती. त्याच्याबद्दल मला अनेक लोक म्हणाले की तुम्ही खूप हार्श बोललात अण्णांबद्दल, पण अण्णांनी त्याचा राग मानला नाही. जुने नेते आहेत, त्यांनी भेटल्यानंतर विचारलं की तुम्हाला असं का वाटलं म्हणून.
खरं तर अण्णा, म्हणजे तुम्हाला वाईट वाटणं स्वाभाविक होतं. मी फार हार्श भाषेमध्ये त्यावेळेला बोललेलो होतो, लोकांचा संताप पण होता, पण लोक विचारत होते तुम्हाला, म्हणजे तुम्ही जुन्या काळातले राजकारणी असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की या सगळ्या गोष्टी कशा डील करायच्या, आणि मी त्यासाठी तुम्हाला क्रेडिट देतो, म्हणजे विशेष म्हणजे कारण आजकाल नेते लगेच चिडतात, म्हणजे एखादी बातमी विरोधात गेले की चिडतात, बोलणं बंद करतात.
हो,
पण अण्णांचं वैशिष्ट्य आहे की अण्णांनी भेटून विचारलं की काय गोष्ट झाली. अण्णा, तुम्हाला त्याचं पूर्ण क्रेडिट आहे, तुम्हाला श्रेय त्याचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्या आधी पण आणि नंतर पण त्यांच्या आक्रमकतेमध्ये फरक पडला नाही, त्यांनी त्याच आक्रमकतेने ते सगळं प्रकरण धरून ठेवलं. पण अण्णा, प्रश्न विचारला गेला तुम्हाला, जसं मी विचारला, जशी मी टीका केली, तशी अनेक लोकांनी केली, की का गेलात तुम्ही भेटायला?
काय नाही, 2 तास फक्त विचारलं ते, 2 तास ते आमचे प्रदेशाध्यक्ष बोलले तिथं संभाजीनगरमध्ये, तेच पत्रकार इकडं आला आमच्याकडं, ते म्हणलं असं असं येतच तसं आहे, मला माहित होतं ते, आम्हाला कळतं ते प्रदेशाध्यक्ष हे तर काहीच नव्हतं.
हम्म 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 पण हेतू काय नव्हता तुमचा? हम्म
प्रदेशाध्यक्षाला तेच बोलला, प्रदेशाध्यक्ष बोलता बोलता 20 मिनिटाची बैठकीच्या ऐवजी डायरेक्ट 4.5 तास बोलले.
हम्म हम्म हम्म
आणि माझ्याकडं तोच आला
हम्म
त्या एका ठराविक म्हणजे चॅनलचा ठराविक पत्रकार, हा तो कोणी पाठवला होता काय होता हे सगळं मला माहित होतं.
चॅनलचे. हम्म अच्छा, तेच आले. अच्छा.
तर तो म्हणला आता तुमची बातमी लीक होणार आहे ना काय, मी म्हणलं होऊ दे ना, ज्याच्या अंगी बाटा नाही त्याला अंग कायला लटा लटा कापा, काय नाही.
हा हा <laughs> हा
ते आला, ते म्हणला ऐसा ऐसा, मी लगेच स्टेटमेंट केलं.
हा
मग 2 तास जरा ते प्रकरण जरा जास्तच गरम झालं संपूर्ण महाराष्ट्र, कदाचित तुमच्यापर्यंत बी आला असेल, तुम्ही बी गरम मध्ये बोलले, पण 2 तासाच्या नंतर लगेच मी बाईट दिली, बाईट दिली की ते 2 तासांनी लगेच थंड झालं.
हा हा हो हो हो
आणि लोकांचा आमच्यावर विश्वास आहे ना, काल परवाचे आंडू पांडू गांडू आहेत का काय?
हो
आम्ही 25 वर्ष झालं, आम्ही 33 वर्ष झालं मी सरपंच पदासह आता जर विचार केला 33 वर्ष भारतीय संविधानानुसार डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान दिलंय त्या पदावरती मी 33 वर्ष, आता 33 वर्ष पदावर राहिलेल्या माणसाला ठीक आहे तुम्ही बोलले, तुम्ही एकटे थोडीच बोलले, सोशल मीडियावर सुद्धा मला ट्रोल केलं गेलं, सगळं केलं, पण 2 तासांनी लगेच थंड झालं, लगेच खाली आले.
हा हा हो हो हम्म हम्म
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, एवढ्या गरमागरमीच्या ह्याच्यात सुद्धा धनंजय माझ्या बाजूने बोलला, धनंजय देशमुख,
हम्म हम्म हा, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे भाऊ स्वतः, संतोषचा भाऊ.
संतोषचा भाऊ धनंजय देशमुख माझ्या बाजूने बोलला. आणि मी ज्यावेळेस या मस्साजोगला गेलो, अख्ख्या गावाने वर हात करून, तुम्ही पाहिलं, वर हात करून पाठिंबा दिला suresh dhas च्या बद्दल आमचा विश्वास आहे.
हो,
का तर मी जरी त्यांना इथं त्यांच्या निवासस्थानी भेटलो होतो तरी येताना मी अजितदादांना 73 कोटीचं दुसऱ्या दिवशी मी फक्त रात्रभर थांबलो कशाला, अजितदादांना यांचे 73 कोटी रुपये बोगस यांनी उचललेत हे पत्र दिलं.
बिल.
इथून मी ह्याला गेलो पुण्याला.
हो.
पुण्याला कोणाकडे गेलो? रफिक नाईकवाडीकडे. त्याला म्हणलं घोटाळ्याचे कागद 6,500 दप्तर मी दाखवतो तुम्हाला आज संध्याकाळी.
6,500.
6,500 पाणी दप्तर मी घेऊन गेलो रफिक भाई नाईकवाडी यांच्याकडून. आणि घरी गेलो तर मी अभ्यास करत होतो आणि इकडं तर ठांग म्हणजे बरंच काय, म्हणजे मी थांबलो नाही, मी माझं माझं काम करत.
बरोबर
लोकांना वाटलं नाही रे याच्यावरती ऑब्जेक्शन घेणं बरोबर नाही.
बरोबर.
माझ्या विरोधात कोणीही कमेंट केल्या नाही चुकीचा, काय नाही केलंच नाही.
हे त्यानंतर केलंच नाहीत तुम्ही.
किती बऱ्याच जणाला वाटलं की हे प्रकरण आता लय उठतंय, अमकं होतंय, काय उठलं नाही.
हा,
मी एकच शब्द वापरला होता त्या दिवशी अभिजित, की हे प्याल्यातलं वादळ आहे, हे शमणार आणि संपलं.
खरंय, वादळ खरंय. आणि तुम्ही शमलं.
शमलं
शेवटचा प्रश्न, आता हे संपलं का? तुम्ही सुरेश धस यांचं मिशन संपलं का?
नाही संपलं.
का बरं?
मिशन अजून लई आहे पुढं. मिशन ही फाशी जाऊस तर लढत राहावं लागणार आहे.
सगळे आरोपी, तो एक फरार आहे अजून.
हा अजून सप्लिमेंट तो कुठं जातो येईल सापडा ना.
हम्म
ते गैराते ते पहिल्या बी केसमध्ये ते फरार राहिलेलं आहे, त्याच्यामुळं त्याच्यावर एवढं काय विशेष बोलावं असं काही नाही आहे.
हम्म हम्म
तर ते हा
निश्चित. अण्णांनी बऱ्याच काळ ते इंटरव्ह्यू देत आहेत, मी बघतो 2 तास ते बोलतायत सतत, त्यामुळे मी त्यांना जास्त हे करणार नाही, त्रास देणार नाही. संध्याकाळी 6 वाजता ते चावडीवरती आहेत आपल्या मुंबई तकच्या, ते विसरू नका.
आणि चावडे चावडे
अण्णा, तुमचं क्रेडिट आहे, तुम्ही या प्रकरणाचा पाठपुरावा केला त्याबद्दल तुमचं अभिनंदन. कारण जशी आम्ही टीका करतो तसं आम्ही क्रेडिट पण देतो, हे पण लोकांना कळायला पाहिजे, बरोबर आहे ना?
6 वाजता येतो. 6.
6 वाजता चावडीवर भेटू. सगळ्या मुंबई तकच्या प्रेक्षकांनी 6 वाजता चावडी बघायला विसरू नका.
ओके.
पाहत राहा Mumbai Tak.